दहा ऑक्टोबरच्या शहीद दिनानिमित्त आणि वाडा ऑफिसच्या उद्घाटना निमित्त उपस्थित असलेले मंचावरील सगळे नेते नेतेगण आणि माझ्या कॉम्रेड्स बंधू आणि भगिनींनो ऑक्टोबर ची सभा आपली नेहमीच खूप मोठी होते पण आजची सभा खास महत्वाची त्याच्यासाठी दोन पॉलिट ब्युरो मेंबर पक्षाचे राज्य सेक्रेटरी आमदार आणि केंद्रीय कमिटी मेंबर आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलो याचाच अर्थ आजची सभा ही नक्कीच खास उन्हाला कॉम्रेड्सनी आपल्याला या वास्तू बद्दल या नवीन ऑफिस बद्दल आणि आजच्या दहा ऑक्टोबरच्या शहीद दिनानिमित्त किती आस्था आहे आपण सगळ्यांनी दाखवून दिलंय त्या प्रथम सगळ्यात आधी संबंध जिल्ह्यातल्या सगळ्यांची आता भाषण झाली नवीन वास्तूचं आपल्या उद्घाटन झालं कॉम्रेड बारक्या मांगात हे अतिशय नाव या ऑफिसला देण्यात आलेलं आहे आपल्या जिल्ह्यातला प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक जण आपण कॉम्रेड बारग्यावात ओळखतो त्यामुळे या ऑफिस मध्ये जाताना दरवेळी त्यांच्या आठवणीने भरून येणार आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येणार आहे यात काही शंका नाही या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा पुढचा कार्यक्रम ते पण बरेच सांगितले एक पदयात्रा होणार आहे आता जी आपल्या समोर वाटली आहेत त्याबद्दल सांगून मी संपवणार आहे एक दोन आणि तीन नोव्हेंबरला जनवादी महिला संघटनेचं महाराष्ट्र राज्य अधिवेशन डाहाणू मध्ये होणार आहे एक तारखेला त्याची प्रचंड मोठी जाहीर सभा महिलांची होणार आहे त्याची ही पत्रक अशाच संख्येने एक तारखेच्या सभेत पण आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आजच्या या उद्घाटनाच्या दिवशीच्या हे त्यांनी सांगितलं सगळ्या जिल्ह्याचं एक गोष्ट ते सांगायला विसरले त्याची आठवण करून मी या दोन खोल्या महिला संघटनेसाठी राखीव असतील असं कवरेटनी आम्हाला आश्वासन दिलं होतं त्याची पुन्हा आठवण करून देते आणि ह्या ऑफिस मध्ये हे नुसतीच एक वास्तू आपल्या सगळ्यांच्या सोयीची जागा न राहता जसा जबर आणि वाड्याचं नाव संबंध महाराष्ट्रात गाजवलं तशाच पद्धतीने नियमितपणे एक लढाईचा सेंटर लढाईच एक केंद्र हे राहील अशा पद्धतीने आपण उद्यापासून या वास्तूकडे या कार्यालयाकडे बघायचंय तरच कॉम्रेड बारक्या मांगात यांचं आपण जे नाव दिलं ते नाव सार्थ होईल हे आपण सगळे मिळून उन करू पुन्हा एकदा एक तारखेला जबरदस्त धडक आपण पालघर जिल्ह्यात देऊ अशी अपेक्षा व्यक्त करते आणि खूप समाधान आज हे ऑफिस पाहून झालं त्याबद्दल वाड्याच्या पूर्ण टीमला कॉम्रेड चंदू धांगडा कॉम्रेड प्रकाश कॉम्रेड दिलीप गोतर्डे सगळ्याच टीमला कॉम्रेड अनिल पाटील यांना मनपूर्वक धन्यवाद देते आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेते धन्यवाद इन्कलाब जिंदाबाद